Pune येथील सुप्रसिद्ध मुळव्याध बवासीर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मुळव्याध मुक्त कॅम्प लातूर इथं दिनांक आठ, नऊ, दहा, अकरा मार्च चार दिवस आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि जुनाट मुळव्याध बवासीरग्रस्तांनी तीन दिवसात मुळव्याध मुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केलं आहे.
Pune येथील सुप्रसिद्ध मुळव्याध स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मुळव्याध मुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने लातूर या ठिकाणी दिनांक आठ, नऊ, दहा, अकरा मार्च रोजी चार दिवस मुळव्याध मुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या नाडी परीक्षण आणि जादुई स्पर्शाने आयुष प्रमाणित औषधांनी तीन दिवसात मुळव्याध बरा होतो आणि तीन दिवसात वेदना गायब होतात. यामध्ये सर्व प्रकारचे मुळव्याध तीन दिवसात गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट मूळव्याधग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी ब्याण्णव सत्तर शून्य शून्य सत्याऐंशी छत्तीस आणि नव्वद पंच्याहत्तर चाळीस शहाऐंशी एक्केचाळीस या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केले आहे.
बेड टाइम पर दो.
ओके, तो तीन दिन में कितना तकलीफ कम हो गई आपके?
हाँ. अल्हम्दुलिल्लाह ninety percent ninety five percent हो गया सर.
ओके, तो अभी कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, अभी नहीं है.
यानी हंड्रेड परसेंट तकलीफ लाई कम हो गई समझो तीन दिन में.
जी. जी.
जो हम लोगों ने पेपर में एक ऐड दिया था कि मुड़िया जो जहाँ पे बहुत सारी प्रॉब्लम दिखाए थे, लेकिन नीचे रखा था कि भाई एक टोटल एक तीन दिन में पिन पाइल्स पाइल्स की जो वेदना है, वेदना से मुक्ति, तो उसके बारे में क्या बताओगे?
जी जी जी. क्योर होगा, हाँ. जी.
यानी सच है क्या झूठ?
सर नहीं नहीं सर जी, सच है. तीन दिन में अल्हम्दुलिल्लाह जितना पेन था, जितनी तकलीफ़ थी, अल्हम्दुलिल्लाह पूरा क्योर हो चुका है.
सुभान अल्लाह, बहुत बढ़िया. तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान है, वेदनाग्रस्त है.
जी सर.
पाइल्स बोले तो अभी हमारे पास कम से कम चार दिन में डेढ़ से दो सौ लोग आए और इतनी वेदना लेके आए कि बहुत बहुत आए.
जी सर.
तो ऐसे लोगों को क्या संदेश दोगे? और घर घर में लेडीज़ वगैरह
जी ज़रूर, अगर लेडीज़ वगैरह जो भी है, नॉर्मली नहीं होता इतने जल्दी क्योर तो होता ही नहीं है. अल्हम्दुलिल्लाह मेरा पेन भी बहुत जल्दी क्योर हो गया. अगर किसी को तकलीफ़ है तो यहाँ आना नेसेसरी भी है.
एक बार आके, ओके, एक बार आके उन्होंने अपने डॉक्टर साहब से मिलना है और दवाई चालू करो और वेदना से मुक्त हो जाओ, बरोबर है.
हाँ जी सर. जी सर. जी सर. जी सर.
तो दूसरी सबसे इम्पोर्टेंट बात, अभी जो डॉक्टर साहब आए हमारे, तो उन्होंने कुछ चेकिंग वगैरह तो किया आपको? नहीं किया, खाली हाथ नाड़ी, यानी सिर्फ नाड़ी देखे.
हाँ स- नहीं, चेकिंग वगैरह नहीं, बस. हाँ बस वही. जी बस.
यानी बहुत सारे लेडीज़ भी शर्माते हैं कि भाई वहाँ पे कुछ करना पड़ेगा, तो वैसा हमारे पास कुछ नहीं होता है.
हाँ हाँ. हम्म हम्म हम्म. नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं था बस.
क्योंकि बहुत सारे लोग बोले सर आप कुछ भी नहीं कर रहे, बोले कुछ करने की ज़रूरत नहीं, आप दवा लो खाओ अच्छे हो जाते.
हम्म हम्म. जी जी जी.
तो आज आप रिटर्न आज तीन दिन के बाद आपको डॉक्टर साहब ने बुलाए थे कि भाई तकलीफ कम हुई, ज़्यादा हुई, एक बार आके मिल के जाओ, तो आपको अच्छा महसूस हो रहा है अभी.
मिल कर जाओ. जी अल्हम्दुलिल्लाह सर, अच्छा हो रहा है.
तो आपने जो विश्वास रख के आए तो उसका फ़ायदा हुआ या नहीं हुआ?
जी अल्हम्दुलिल्लाह हंड्रेड परसेंट फ़ायदा हो गया सर.
हंड्रेड परसेंट फ़ायदा हुआ.
सर, काय नाव आपलं?
अ, मी अविनाश हाके,
कुठून आला सर आपण?
अ, राहणार परभणी.
ओके. काय काय त्रास होतो आपल्याला?
अ, मला तेरा वर्ष झालं फिशरचा त्रास होता.
ओके. तेरा वर्षापासून?
अ, ब्ल हां, तेरा वर्षापासून ब्लडिंग व्हायचं, आग व्हायची पूर्ण, झोप न लागत नव्हती, पोट साफ होत नव्हतं अ, आणि त्याच्यामुळं मी एकदम त्रस्त होतो.
ओके. काय काय अजून? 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 तेरा वर्षापासून?
तेरा वर्षापासून.
मग तुम्ही डॉक्टर वगैरे ना दाखवले?
अ, बरेच डॉक्टर झाले.
किती डॉक्टर दाखवले?
मी कमीत कमी शंभर दीडशे डॉक्टरांना दाखवलं आतापर्यंत. हो, आणि ते मूळव्याधाचे पूर्ण स्पेशालिस्ट डॉक्टर.
ओके, तरी कमी झालं नाही. ओके.
हो, MAHARASHTRA त तर फिरलो, MAHARASHTRA च्या बाहेरही फिरलो.
म्हणजे MAHARASHTRA मध्ये कुठं कुठं गेलो?
MAHARASHTRA मध्ये अहमदनगर, औरंगाबाद, पुणे, नागपूर असे नामांकित अ, दवाखान्यामध्ये मी जाऊन अ, उपचार केला, पण काहीच मला अ, इलाज झाला नाही.
इलाज झाला नाही. आणि बाहेर कुठं कुठं गेलता?
बाहेर अ, कर्नाटकामध्ये गेलो होतो, बेंगलोरला, अ, आंध्रामध्ये गेलो होतो, अ, बऱ्याच ठिकाणी गेलो.
अजून? अजून? हां.
एखाद्या मित्रानं सांगितलं की बा ह्या ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी मी जाऊनच यायचो, पण बिलकुल माझा त्रास कमी नव्हता झाला.
हं, हं. ओके. ओके. आणि म्हणजे जे तुम्हाला जे तेरा वर्षांनी त्रास होतं, ते नेमकं काय त्रास होत होतो तुम्हाला?
हो, नेमका त्रास म्हणजे ब्लडिंग व्हायचं, फिशर होता आणि मधून दोन चार मूळ होते, कोंब होते समजा, आणि एक चीर बुजली की परत दुसरी चीर तयार व्हायची.
हां. हां. हं. ओके. मग त्यामुळं काय त्रास होतो झोपताना, बसताना, उठताना?
त्याच्यामुळं लॅट्रिनला जात जाताच येत नव्हतं. झोप झोप बिलकुल लॅट्रिनला जायचं म्हणलं तर एखादं पॉयझन घेऊन मेलेलं बरं अशी परिस्थिती व्हायची.
लॅट्रिन गेल्यावर कसं वाटत होतं तुम्हाला? म्हणजे एवढा त्रास होतो.
एवढा त्रास होता.
हात वगैरे लावला तर काय होत होतं?
हात लावलं तर एखादं आपण इलेक्ट्रिक वायरला हात लावल्यानंतर शॉक जसा बसतंय तशा पद्धतीनं मला तिथं मलम देखील लावता येत नव्हतं, शॉक बसायचा.
एवढं एवढं त्रास होतो, एवढं भयानक.
हो, मी रात्री दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच पेन क्लिअर खायचो, एक एक तासानं पेन क्लिअर खायचो, स्टँडर्ड कंपनीच्या.
ओके.
N T V news Marathi, Pune.